आता ही सुरुवात झाली. निलेश भाऊ म्हणतोय तुला, तू जशाच तसं तुझ्या प्रत्येक प्रश्नाला माझ्याकडून आता उत्तर मिळणार. आज बघा सुरुवात झालेली आहे पावसाची जबरदस्त. चारी बाजूनी पावसाने मला येडला आहे बघा. दूर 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 अंतरावनी पाऊस बघा, पांढरं शिपड आहे बघा. ही पाऊस आटपाडीच्या बाजूला मोठा लाट पडतोय. आमच्याकडे अजून आला नाही बघा, पण आता येण्याची शक्यता आहे. शेळ्या ह्या कोपऱ्याला बघा उभा राहिली त्या, पावसाचीच वाट बघ बसली त्या. जिकडं बघाल तिकडं आभाळ भरले. आज पूजा एकटी बघा, पोरं आमची शाळा सोडून आली. त्याच्या पोराला हात लावायचा ना, आपली पोरं आपण सांभाळली पाहिजे. आपल्याला लय येते काय, दुसऱ्याच्या आशेवर जगायचं नसतं, स्वतःच्या धुंदीत कायम जगायचं असतं. दुसऱ्याच्या आशेवर कधी जगायचं नसतं. आपापली पोरं आपल्या आपल्या शाळेत नेली पाहिजे, शाळेत गाठली पाहिजे. त्यांना काय वाटतं की आबाला काय कळतं, आबा लय हुशार आहे, तुझ्यापेक्षाही चॅप्टर आहे, लक्षात ठेव. हां, जर आज बायकोला थोडा ताप झाला, चालत गेली, जाय ना चालत गेली तर, चालत गेली तर तिचा व्यायाम झाला. व्यायाम महत्त्वाचा आहे ना. असं घरी बसून काय करायचं आहे? जनावर बी फुगली पाहिजे ती, मसरही फुगली पाहिजे ती. आणि शाळेत पोरं कशी सोडायची सांगा बरं? माणसं आपल्याला किती येते, कमी येते. मग गेली बायको सोडून चालत घेऊन, चला बायकोचा बी व्यायाम. पोर नाही शाळेत घेतला पाहिजे. शाळा चुकवून फायदा नाही. हो का? आमच्या घरा आमचं घर तळ्याच्या पड्याल्या बाजूला घर दिसतं, दिसतंय तुम्हाला? तो नवीन बांधकाम आहे हवा, ही तळ्याच्या हिकाल्या बाजूला आहे बघा. हवा ही हवा हवा ही बोट ठेवलेलं घर माझं आहे बघा. आता तुम्हाला सांगतो, पाऊस जाम उतरलाय. इथनं कारखाना दिसना, घर दिसना. पाऊस जबरदस्त आलाय, तुफान पाऊस आलाय. आता तुम्हाला सांगतो, शेळ्या मला आता कुठं तर चिलारी आणि आज छत्री आणली नाही. सकाळ जर नाही टेन्शन होतं, बायकून मला लय टेन्शन दिलं हो. कारण का बायकून पोरं शाळेत चालवत नाही. पोरांचा बी व्यायाम झाला, त्यांचा बी झाला, जायला गेली तर चालत म्हणलं. मला जनावर बांधायला झाला उशीर, नाहीतर मग तुम्हाला सांगतो नेली असती पोरं. पण जाऊ द्या, आता झालेलं झालं. लोकांना काय वाटतं, हनुमंत आबाई, हनुमंत आबाई, सगळे चूक आहे निलेश भाऊची. कारण का निलेश भाऊनं गोपाळ दाबून नसतो तर आज माझ्या बाईकवर चालत जायची वेळ आली असती.
गबाळ दाबले मग नसराड गेलो. टेन्शन तरी काय माझी पोर नेला नाही. नाही नेली तरी काय मी ढिला पडते काय? नाही नेली तर मी ढिला पडत नाही. मस्त शेरडा ती काच फक्त द्या. पाऊस तिकडं बार वारा सुटलाय. आखाड्यातल्या आता आखाड लागला हो. आखाड्याच्या सरी तुम्हाला सांगतो आता पडणार, पण आज तुम्हाला सांगतो माझ्याकडून एक भलतीच चूक झाली. छत्री घेऊन आलो नाही हो. छत्री न घेऊन आल्यामुळं आज मला ह्या चालू पावसात भिजावं लागणार आहे. आज मी चालू पावसात भिजणार आहे. याचं कारण बघा, आज छत्री आणली नाही. आणि जेव्हा छत्री आणतो तेव्हा ही पाऊस पडत नाही. आता बायकोला माझी काळजी असेल तर छत्री घेऊन येईल. बायको तर काय येते, सकाळ धरणं ती चालून वैतागली आहे पोरं शाळा सोडायला. आणि आता छत्री कुठे चिलारी आड उभा राहतो, कारण का इजा वाऱ्यापासून संरक्षण झाडाच्या खाली बसून असे लोक म्हणतात. पण आता काय इजा चमकत नाही ती झाडावर, पण पाऊस मोठा येणार. आर किती बी पाऊस येऊ देऊन नेलो, उद्या दोन छत्र्या विकत घेऊन येणार आहे फटिया. तुला काय वाटतंय रे, तुझी तुझी पोरं तू घेऊन गेला? अरे जा, फिकीर नाही फिकीर. माझी सुद्धा दोन पोरं मला लय नाही, ती चालत गेली तर दोन भाकरी जादा खाली. एवढं काय टेन्शन घेतोय? बायको मस्त जाडजूड झाले खाऊन पिऊन, चालत गेली तर तिचा व्यायाम होतोय. मी कसलंच टेन्शन घेत नसतो. मी फक्त जनावर राखत असतो, म्हसर राखत असतो. कशी पोरं शाळा शिकत नाही ते बघतोच मी. पाऊस दणाणून आलाय गावाकडं, पाऊस दणाणून पडतोय. इकडे बी पाऊस पडतोय, जवळ जवळ आलाय. नीट खायचं गावात, नाहीतरी काय खरं नाही बघा. पाऊस लय वाजत आणि गाजत आला या. येऊ दे पावसा, ये रे तू. हा, गावात दणक्यान परूस बरं उच्ची झालं पाहिजे. ए गावाकडल्या बाजूला बघा दोस्तानो, गावाकडच्या बाजूला पाऊस जोरदार आहे. तळ्याच्या कोपऱ्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. पाऊस माझ्यापाशी येऊन टेकला रे दोस्तानो. आता मी भिजायला लागलो. बायकोने छत्री आणली नाही, लय अवघड झालं आज माझं. लय हा निल्यानं माझा हिरमोड केला आज. ह्या निल्यानं माझा आज हिरमोड केला. मी पावसात भिजतो निल्या, तू हसू नको. अरे एक दिवस सुद्धा ही फकड्या छत्री आणल्याशिवाय राहणार नाही. निल्या, आता तुला शेवटचं सांगतोय, आज मी पावसात चक्क भिजतोय ही केवळ तुझ्यामुळं. आज तू शाळेत पोरं नेली असती तर ही वेळ आली असती का रे? हा, फुकाट माझं पैसे खाल्लं तू.
आ तू आज नुसता नखरा केलाय, पण तुला काहीच देत नाही वाघ्या, लक्षात ठेव. भेजवतो मी पावसात भिजलो तर माझ्या अंगाला काही फोड येत नाही, तर मी नव्या उमदीनं पुन्हा ताकदीनं उभं राहील. हा, आज मला तू पावसात भिजायला लावलंय वाघ्या, लक्षात ठेव.